आज आपण दिवाळी फराळामधले besnache ladoo बनवणार आहोत. हे लाडू अजिबात टाळ्याला चिकटत नाही, छान रवाळ आणि दाणेदार तयार होतात. बऱ्याच वेळेस besnache ladoo करताना तुपाचं योग्य प्रमाण न घेतल्यास लाडू व्यवस्थित जमत नाही, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुपाचं एकदम अचूक प्रमाण सांगणार आहे, यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. हे बेसन पीठ करण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ थोडी रवाळ अशी दळून आणली. गॅसवर एक कढई ठेवून त्यात हे अर्ध तूप टाकायचं आणि शिल्लक राहिलेलं तूप आपण अंदाज घेत घेत टाकणार आहोत. तूप थोडं गरम झालं की त्यात हे पूर्ण बेसनाचं पीठ टाकायचं. याला मंद आचेवरच आहे त्या तुपामध्ये थोडं भाजायचं. बेसनाचं पीठ भाजण्यासाठी जाड बुडाचीच कढई घ्यायची, जेणेकरून पीठ खालून करपणार नाही. थोडं 5-7 मिनिटे आपण याला असंच भाजून घेतलंय. यातल्या गाठी पण आता बऱ्याच मोडल्या गेल्या आहे. बेसन पीठ आणखी बरंच कोरडं आहे, त्यात आपण आणखी 3-4 चमचे तूप टाकून घेऊ. आता गॅस मध्यम करायचा, याचा हलकासा रंग बदलेपर्यंत याला भाजायचं. आणखी 10 मिनिटे तरी याला भाजायला लागतील. याला मस्त इथे आता सुगंध सुटलाय. आता हे शिल्लक राहिलेलं सगळं तूप आपण यात टाकून देऊ. लक्षात ठेवायचं, हे बेसन पीठ आपल्याला सुरुवातीपासून एकूण 30 ते 35 मिनिटे भाजायचं, म्हणजे मग ते छान भाजले जातं. आणि हे मिश्रण पण आता थोडं पातळ व्हायला लागलं आहे, म्हणजे तूप यातलं आता रिलीज व्हायला लागलं आहे. थोडी मेहनत जास्त लागते, पण मग हे लाडू खायला पण तितकेच छान लागतात. आणि शेवटी हे भाजत असतानाच त्यात हे दूध टाकायचं आणि पटापट त्याला हलवायचं. त्यामुळे काय होतं ना, लाडू छान दाणेदार तयार होतात. याचा टेक्स्चर तुम्ही बघा, किती रवाळ याला टेक्स्चर आला आहे. एका भांड्यात आता हे भाजलेलं बेसन पीठ काढून घ्यायचं आणि आता याला थोडं कोमट होईपर्यंत असंच ठेवायचं. लगेचच यात पिठी साखर टाकायची नाही. हे बेसन पीठ आता थोडं कोमट झालं आहे, हाताला सोसवेल असं ते झालं आहे. खूप पण गार नाही होऊ द्यायचं. आणि आता त्यात ही पूर्ण पिठी साखर टाकायची आणि सोबतच ही वेलची पावडर पण टाकायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर यात चांगली एकजीव करायची आणि आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. हे बघा, याला छान बाइंडिंग सुद्धा आली आहे. आता आपण याचे पाहिजे त्या आकारात लाडू तयार करून घेऊ. याचे लाडू वळायला काहीच वेळ लागत नाही, पटापट वळले जातात. हे बघा, असा हा लाडू तयार करून घ्यायचा आणि वरून त्यावर पाहिजे ते ड्रायफ्रुट्स लावायचे. अशा प्रकारे मी इथे सर्व लाडू तयार करून घेतले आहे.